आपण आलो आहे उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे. तिथे कांबारे या गावचे, आवरे या गावचे पाटील म्हणून म्हणजे उपचारासाठी आले होते. तर त्यांना इथं एक वेगळाच अनुभव आलेला, ते आपल्याला सांगतील. आपल्याला काय अनुभव आला सर उपजिल्हा रुग्णालयाचा?
सगळ्यात पहिले नमस्कार, मी निवृत्ती पाटील. मी आज उपजिल्हा रुग्णालयामध्ये आलो तर रात्रीपासून मला बरा नाही वाटत. घसा माझा जाम झालेला आहे, अंग दुखतो, डोका दुखतो, सर्दी झालेली आहे. तर त्यासाठी मी सरकारी दवाखान्यामध्ये आलो, उपजिल्हा रुग्णालयामध्ये. इथं ज्या परिचारिका आहेत त्यांना मी सांगितलं 1 नंबरमध्ये अपघात विभागात, आणि त्यांनी सांगितलं की इथे डॉक्टर आहे, डॉक्टरांना भेटा. डॉक्टरांना भेटलो, महिला डॉक्टर आहे, त्यांना भेटलो. त्यांना सांगितलं का मॅडम मला असा असा त्रास आहे, परंतु त्यांनी माझ्यावर कुठल्याही प्रकारचा उपचार करण्यासाठी मला नाकारला.
काय नकार दिला?
मला सांगितलं का आज OPD बंद आहे, सुट्टी आहे, म्हणून आज काय होणार नाही, तुम्ही उद्या या. परंतु मला हा कालपासून त्रास जाणवतो. तरी सुद्धा मी त्यांना सांगितलं का तुमच्याकडे काय असं काही शासन निर्णय आहे का, तरी हा आहे अशा पद्धतीने मला उत्तर दिलं. आणि आज जर आपण जर बघितलं, अतिशय गंभीर बाब म्हणजे या आपल्या बाजूलाच हा फलक आहे. या फलकावर जर आज तारीख 27/8/2024 आहे, तर याच्यावर तारीख आपल्याला दिसते 31/8/2024. ही अतिशय गंभीर बाब आहे. म्हणजे तुम्ही कुठल्या धुंदीमध्ये काम करता आणि रुग्णांना तुम्ही उपचारासाठी नाकारता, ही अमानवीय गोष्ट आहे. तर याची पण आपण दखल घेतली पाहिजे. आणि आज तुम्ही बघा, या स्वच्छतागृहात बघा, तुम्ही आपल्या 1 नंबर अपघात विभागामध्ये बघा, जो शौचालय आहे, टॉयलेट बाथरूम, त्याची अवस्था बघा, अतिशय दयनीय आहे. ना पाणी, दुर्गंधी, अतिशय घाणेरडी अवस्था आहे. वरती तुम्ही पुरुष वार्डामध्ये बघा, महिला वार्डामध्ये बघा किंवा लहान मुलांच्या वार्डामध्ये बघा, अतिशय वाईट अवस्था आहे. तर हा जो उपजिल्हा रुग्णालयाचा प्रशासन आहे याच्यावर कुठल्याही प्रकारचं गांभीर्याने लक्ष देत नाही आहे. आणि हा जो उपजिल्हा रुग्णालय हा शहापूर तालुका म्हणजे अनुसूचित जमातीसाठी जमातीचा तालुका आहे, गोरगरीब शेतकरी कष्टकरी लोकांचा तालुका आहे, डोंगरदरीमध्ये वसलेला तालुका आहे. जवळजवळ 40 ते 45 किलोमीटरवरून लोक इथे येतात एक अपेक्षेने का मला कुठल्याही आजारावर माझे उपचार होईल. परंतु इथं आल्यानंतर त्याला जर उपचारासाठी नाकारला जातो आणि तो नाराज होऊन इथून जातो, तर ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे, गंभीर गोष्ट आहे. तर याच्यावर लोकप्रतिनिधींनी जातीने प्रशासनाने जातीने लक्ष द्यायला पाहिजे आणि द्यावा, बस एवढीच मी यांच्याकडे अपेक्षा करतो. आणि या लोकांना तुम्ही समज द्या, हे मी लोकप्रतिनिधींना सांगतो.
आपण आता परिचारिका कोण आहे त्यांच्याकडे जाऊ.
चला.
उद्या भेटेल मावशी, उद्या उद्या भेटेल. आता दवाखाना बंद आहे.
बोला तुम्ही.
अतिशय दुर्गंधी या शौचालयामध्ये आपण बघितली तर जो आजारी माणूस आहे तो अजून आजारी होईल अशी अवस्था या उपजिल्हा रुग्णालयामध्ये जो पुरुष वार्ड आहे, जनरल वार्ड आहे, त्याच्या शौचालयाची आपल्याला दिसते. तर ही अतिशय गंभीर बाब आहे.
मी परमिशन घ्यायला आलो होतो.
आपण पुरुष जनरल वार्डचा जो फलक आहे बाहेर, त्या फलकाच्या समोर आपण उभे आहेत. आता तुम्ही बघू शकता का या फलकावर 19/8/2024 अशी तारीख नमूद आहे आणि आजची जर तारीख आपण बघितली तर 27/8/2024 आहे. या ठिकाणी हा प्रशासनाचा कारभार कसा चालला जातो याच्यावर खरा म्हणजे हा माझा संशय आहे. ही अतिशय गंभीर बाब आहे. तुम्ही कुठल्या धुंदीमध्ये काम करता आणि जे पेशंट आहेत, रुग्ण आहेत, त्यांच्याशी तुम्ही कसा वागता? एखाद्या रुग्णाला तुम्ही जर उपचारासाठी नाकारता तर ही अतिशय गंभीर बाब आहे आणि याच्यावर प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे. आणि घाणेरडी आपण तुम्ही बघू शकता का उप जिल्हा रुग्णालयामध्ये कशा प्रकारे घाण आहे, कुठल्याही प्रकारचा निर्बंध नाहीये
स्वच्छ
किंवा स्वच्छतेबाबत कुठल्याही प्रकारचं गांभीर्य नाहीये, हे आपण बघू शकता. आज उपजिल्हा रुग्णालयामध्ये कर्तव्यावर असलेल्या डॉक्टरांनी मला उपचारासाठी नकार दिला आणि मशाल न्यूज नेटवर्कचे आमचे प्रतिनिधी त्यांच्यासमोर कुठलीही प्रतिक्रिया देण्यास ते तयार नाही आहेत आणि नकार दिला. आज उपजिल्हा रुग्णालयामध्ये OPD बंद आहे.
गोपाळकाळा असल्यामुळे OPD बंद आहे, परंतु बाह्य रुग्ण ठीक आहे, पण जे उपचारासाठी येतात त्यांच्यावर तरी उपचार करायला हवं होतं. लेकिन इथं उपजिल्हा रुग्णालयाच्या जे कोणी डॉक्टर आहेत किंवा नर्स आहेत त्यांनी यांना उपचार करण्यास नकार दिलेला आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.